आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चोरीचं सोनं विक्रीस नेणाऱ्या आरोपीस गुन्हे शाखा युनिट 4 कडून बेड्या. चोरीचं सोनं विक्रीस नेणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट 4 कडून बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. येरवडा पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे शाखेच्या युनिट 4चं पथक पेट्रोलिंग करत असताना त्यांच्या बातमीदारीकडून माहिती मिळाली की एक इसम येरवडा येथून खडकीमध्ये चोरीचं सोनं विक्रीकरता आणणार आहे. ही माहिती मिळताच युनिट 4च्या पथकानं होळकर ब्रिज इथं सापळा रचून वर्णनानुसार त्या इसमाला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्यानं चोरीचं सोनं विक्रीस नेत असल्याचं कबूल केलं. विशाल संपत चंदन गिरे, वय वर्ष 22, राहणार चंदननगर असं या आरोपीचं नाव आहे. दरम्यान 8-10 दिवसांपूर्वी साई सदन खराडी गावठाण इथं एका बंद दाराचं लॉक तोडून हे सोन्याचे दागिने चोरल्याचं त्यानं कबूल केलं. याबाबत खराडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. 2,98,480 रुपये किमतीचे हे दागिने पोलिसांनी जप्त केले असून पुढील कारवाईसाठी आरोपीला खराडी पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा विवेक मिसाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, सहाय्यक पोलीस फौजदार एकनाथ जोशी, पोलीस हवालदार अमजद शेख, तुषार खराडे, सुभाष आभाळ, विठ्ठल वावळ, प्रवीण भालचिम, किशोर दुशिंग, विनोद महाजन, नागेश सिंग कुंवर, देविदास वांढरे, रोहिणी पांढरकर, मयुरी नलावडे, शरद झांजरे यांनी केली. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.